नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आपल्या या The Officer Your Personal Mentor या प्लॅटफॉर्मवरती. मित्रांनो, आपल्या हॅशटॅग सिरीजमधला आज आपण हा पुढचा भाग त्या ठिकाणी घेऊन आलोय. आजच्या या भागामध्ये आपण प्रामुख्याने जे सामाजिक घटक आहेत आणि त्याचबरोबर जे नैतिक घटक आहेत त्यांच्याविषयी चर्चा करणार आहोत. आणि या संदर्भात आज आपण AI याविषयी तिथे चर्चा करूयात. अलीकडल्या काळामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्सने धुमाकूळ घातलेला आहे. 2023 हे वर्ष खऱ्या अर्थाने या आर्टिफिशियल इंटेलिजन्ससाठीच ओळखलं जाणार आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्सने एका बाजूला प्रचंड उत्सुकता निर्माण केली तर दुसऱ्या बाजूला प्रचंड भीती किंवा दहशत सुद्धा त्या ठिकाणी निर्माण केलेली आहे. नक्की काय वाढून ठेवले आपल्या सर्वांसमोर काही माहीत नाहीये. अशा प्रकारच्या गप्पा किंवा अशा प्रकारच्या बातम्या ह्या सुद्धा आपल्याला ऐकायला मिळतात. मित्रांनो, Artificial Intelligence हे नक्की काय आहे, कशा प्रकारे ते काम करतं, हा आजच्या या टॉपिकचा विषय नाहीये. आपल्याला इथे हे बघायचं आहे की नक्की या Artificial Intelligence टेक्नॉलॉजीमुळे नक्की कशा प्रकारे सामाजिक परिणाम होत आहेत, नक्की कशा प्रकारे आपल्या समोर नैतिक दुविधा निर्माण होत आहेत. एक मुद्दा आपण नेहमी लक्षात ठेवूयात. बघा, Artificial Intelligence हे तंत्रज्ञान, या तंत्रज्ञानामुळे होणारे परिणाम हे मानवजातीला काही पहिले नाही आहेत. अशाच प्रकारे जर आपण थोडंसं पाठीमागे गेलं तर अगदी त्या गटेनबर्गचा जो छापखाना आहे त्या छापखान्यासंदर्भात पण ह्या अशाच प्रकारची भीती सर्वांच्या मनात होती की आता हा छापखाना आला, अनेक प्रकारचे जे रायटर्स होते, जे हाताने लिहायची ती मोठी इंडस्ट्री होती, ती बर्बाद होणार. काय झालं हे आपल्या सर्वांना माहिती आहे. जरी त्या लोकांना, त्यातल्या काही लोकांना फटका बसला ज्यांनी काळानुसार बदल स्वीकारला नाही त्यांना, पण त्याच्या पुढे मात्र किती मोठी इंडस्ट्री पब्लिकेशन आपल्याला स्वरूपात पाहायला मिळते. अगदी तसंच उदाहरण घ्या, इंडस्ट्रियल रेव्होल्युशन. या इंडस्ट्रियल रेव्होल्युशनने सुद्धा जे काही तंत्रज्ञान आणलं, ज्याच्यामुळे उत्पादनाची पद्धती बदलली, स्वरूप बदललं, त्यामुळे सुद्धा प्रचंड मोठी भीती आणि दहशत ही त्यावेळेस निर्माण झाली होती. परंतु एका बाजूला जरी हस्त उद्योगांचा ऱ्हास त्या ठिकाणी झाला असला तरी दुसऱ्या बाजूला मात्र भली मोठी बाजारपेठ किंवा इंडस्ट्री त्या ठिकाणी उभी राहिली. त्यातून निर्माण झाले अनेक रोजगार, त्यातून निर्माण झाल्या अनेक प्रकारच्या विकासाच्या संधी. आता हे तसंच आहे. अगदी तसंच आणखी एक उदाहरण घ्या, जेव्हा कार आल्या तर ह्या ज्या काही डिझेल किंवा जे पेट्रोल इंजिन्स आहेत या इंजिनच्या शोधामुळे सुद्धा पुन्हा अशाच प्रकारचं भीतीचं वातावरण सर्वत्र होतं. तसंच आहे कम्प्युटर टेक्नॉलॉजी. भारतात आपल्याला हे फार माहीत नाही असा प्रकार नाहीये. भारतामध्ये प्रचंड आंदोलनं झाली होती जेव्हा राजीव गांधीजी हे जेव्हा पंतप्रधान होते, त्यांनी भारतामध्ये कम्प्युटर टेक्नॉलॉजी आणली आणि त्या आणल्यानंतर ज्या पद्धतीने त्याचा विरोध झाला, ज्या पद्धतीने त्याच्याबद्दल भीती मनात होती लोकांच्या, हे सर्व काही आपल्या सर्वांना श्रुत आहे. पण त्याचबरोबर या सर्व तंत्रज्ञानाने निर्माण केल्या अनेक प्रकारच्या संधी, अनेक प्रकारचे रोजगार, अनेक प्रकारची आपली एफिशियन्सी वाढवलेली आहे, प्रोडक्टिव्हिटी वाढवलेली आहे. आणि त्यातूनच आज भारत अगदी थेट कृषी व्यवसायाकडून सेवा क्षेत्राकडे वळला आणि आज आपला सर्वाधिक GDP जो आहे त्या सेवा क्षेत्रातून येतो. त्याचं महत्त्वाचं कारण हे त्या कम्प्युटर टेक्नॉलॉजीलाच आहे. आणि अगदी तशाच पद्धतीने आर्टिफिशियल इंटेलिजन्स बद्दल बोलायचं झालं तर मित्रांनो, निश्चितपणे याच्याबद्दल भीती, दहशत वाटणं साहजिक आहे. पण त्याचबरोबर हे शेवटी आहे तंत्रज्ञान. हे तंत्रज्ञान निश्चितपणे आतापर्यंतच्या सर्व तंत्रज्ञानापेक्षा नक्की वेगळं आहे, कारण याच्यामध्ये आहे बुद्धिमत्ता. पण तरी सुद्धा या तंत्रज्ञानाला सुद्धा लक्षात घ्या, कुठे ना कुठेतरी बऱ्याचशा मर्यादा आहेत आणि या मर्यादा लक्षात घेऊनच आपण ह्या तंत्रज्ञानाचा परिणाम भारतीय समाजावर, जागतिक समाजावर आपण पाहिला पाहिजे. पण हा झाला एक वेगळा मुद्दा. दुसरा मुद्दा जो आहे तो म्हणजे नक्की काय, की या तंत्रज्ञानामुळे आज भारतीय समाजात जागतिक स्तरावरती असे कुठले नैतिक प्रश्न निर्माण उभे राहिलेले आहेत, कुठले असे सामाजिक प्रश्न उभे राहिलेले आहेत, ते कोणते आहेत की ज्याच्याविषयी विशेष करून शासनाला आणि समाजातल्या काही विचारवंतांना फार मोठी चिंता लागून राहिली आहे की अरे ह्याचं काय करायचं. याचं सर्वात चांगलं उदाहरण म्हणजे बघा डीप फेक. रश्मिका मंदाना ह्या तुम्हाला अभिनेत्री माहिती आहेत आणि त्यांचं केलेलं डीप फेक. त्यानंतर मग अशा अनेक अभिनेत्रींचं डीप फेक आपल्याला माहितीच आहे. आणि हे खरं तर डीप फेक हे आपल्या सर्वांना नवीन नाही आहे, कारण पोर्नोग्राफी इंडस्ट्री जी आहे अशा प्रकारच्या डीप फेक बाबी ह्या कित्येक वर्षांपासून करत आलेल्या आहेत. परंतु सार्वत्रिक स्तरावरती उघड उघडपणे अशा प्रकारे डीप फेक करणं हे राजकीय स्वरूपात असेल, सामाजिक स्वरूपात असेल, एखाद्याच्या प्रायव्हसी बाबत असेल, आपल्याला फार मोठे प्रश्न निर्माण करून देतं. आणि म्हणून त्याची चर्चा आणि त्याच्यावरचे काही महत्त्वाचे उपाय हे सुद्धा आपण पाहणं आवश्यक आहे. पण आजच्या या भागाचा मुख्य हेतू हा केवळ त्या प्रश्नांची नक्की उकल करणं, ते काय आहेत प्रश्न हा आहे. तेव्हा पाहूयात नक्की कुठल्या प्रकारचे प्रश्न, कुठल्या प्रकारचे नैतिक संकट आणि सामाजिक चिंता AI मुळे त्या ठिकाणी निर्माण झालेल्या आहेत. यातला पहिला आहे तो म्हणजे मित्रांनो, फौजदारी न्यायालयामधला पक्षपाती अल्गोरिदम. भारतामध्ये जरी अजून या प्रकारे फौजदारी न्यायालयामध्ये किंवा <clears throat> आपल्या न्यायालयामध्ये AI चा फारसा उपयोग होत नसला तरी सुद्धा अनेक पाश्चिमात्य राष्ट्रामध्ये हे सुरू झालंय. अमेरिकेमध्ये एखाद्या व्यक्तीला पॅरोल द्यायचा का नाही हे कोण ठरवलं, कोण ठरवतं? खरं तर हे न्यायालयाने ठरवलं पाहिजे, पण हे ठरवण्यासाठी ते उपयोग केला जातोय आता अल्गोरिदमचा, AIचा. मात्र ऑलरेडी जे आर्टिफिशियल इंटेलिजन्स हे तंत्रज्ञान आहे त्याच्यामध्ये अनेक प्रकारचे बायसेस आहेत, लक्षात घ्या.
यामध्ये जो डेटा फीड करण्यात आलेला आहे तोच मुळी बायस आहे. म्हणजे कृष्णवर्णीय लोकांच्या प्रती बायसनेस असेल, महिलांच्या प्रती बायसनेस असेल, जे अमेरिकेच्या बाहेरून लोक तिथे निवासी म्हणून आलेले आहेत त्यांच्या प्रती बायसनेस असेल, इतर धर्मांच्या प्रती बायसनेस असेल, हा सगळा बायसनेस जसं एखाद्या माणसामध्ये असतो ना तशा प्रकारे तो AI मध्ये सुद्धा आहे. मग चिंता अशी आहे की जर आपण फौजदारी न्यायालयामध्ये अल्गोरिदमचा वापर करू लागलो तर जे कृष्णवर्णीय लोक आहेत त्यांच्या प्रती निश्चितपणे तिथे तो बायसनेस येणार नाही. हे कशावरून? भारतामध्ये ब्रिटिशांनी पारधी समुदायाला एक शिक्का मारून ठेवला होता की ही कशी आहे, ही गुन्हेगारी जमात आहे, जी नंतर भारत सरकारला कायद्याद्वारे नष्ट करावी लागली. पण अजूनही आपल्या अवतीभोवती समाजमन हे तशाच प्रकारचं आहे आणि हा बायसनेस ह्या AI मध्ये येणार नाही हे कशावरून? दुसरा क्रमांक, स्वयंचलित भरती प्रणाली. अनेक इंडस्ट्रीजमध्ये आज ऑटोमेटेड स्वरूपात AI द्वारे भरती केली जाते. ही भरती प्रक्रिया मित्रांनो नेहमीच बघा, तुम्ही इंटरनेटवरचा डेटा बघा, हा नेहमी महिलांप्रती बायस असलेला पाहायला मिळतो. मग जर ही भरती प्रणाली त्या ठिकाणी आपण जर AI द्वारे करत असू तर साहजिक आहे महिलांना त्या ठिकाणी ती निश्चितपणे दुय्यम स्थान देणार आहे, कमी संधी देणारी आहे. अगदी तशाच प्रकारे भारतामध्ये बघितलं तर एक विशिष्ट धर्मीय व्यक्ती हा स्ट्रगल करतो की त्याला रोजगार प्राप्त व्हावा, विशेष फॉर एक्झाम्पल मुस्लिम समुदायातील अल्पसंख्याक व्यक्ती. मग हा AI चा जो काही अल्गोरिदम आहे तो तो प्रकारचा भेदभाव करणार नाही हे कशावरून? आणि हे तर उघडकीलाच येणार नाहीये, कारण कळणारच नाहीये तो भेदभाव होतोय. Predictive policing algorithm again same आहे की नक्की पोलिसिंगमध्ये जर तुम्ही या पद्धतीने AI चा वापर करू लागलात, कशा पद्धतीने प्रेडिक्शन करण्यासाठी, तर हे प्रेडिक्शन कितपत योग्य ठरणार आहे, कितपत अचूक ठरणार आहे याचा सुद्धा आपण विचार केला पाहिजे. डेफिनेटली अनेक प्रकारचे उपयोग होत आहेत, ट्रॅफिक कंट्रोलमध्ये AI चा चांगला उपयोग होतोय, पण दुसरीकडे जर तुम्ही गुन्हेगाराच्या संदर्भात याचा उपयोग करायला लागलात, खुन्याचा तपास करण्यासाठी उपयोग करायला लागलात, त्यामध्ये निश्चितपणे फारशी अचूकता असेलच असं सांगता येत नाही. त्याचबरोबर सोशल मीडिया इको चेंबर सगळ्यात महत्त्वाचा आहे. डोनाल्ड ट्रम्प हे जेव्हा राष्ट्राध्यक्ष म्हणून निवडून आले त्यावेळेस केम्ब्रिज अनालिटिका नावाची एक कंपनी आणि फेसबुक यांच्यामध्ये जे टायअप होतं, तर त्या केम्ब्रिज अनालिटिकाने काय केलं, फेसबुकवरती जेवढे काही युजर होते त्या युजरची छाननी केली, त्यात डोनाल्ड ट्रम्प यांच्या विरोधी मत कोणाचं आहे हे बघितलं आणि त्या सर्वांना फेक न्यूज प्रोव्हाइड करायला सुरुवात केली आणि त्याच्या माध्यमातून या सर्वांची मतं डोनाल्ड ट्रम्प यांच्या बाजूने फिरवण्याचा प्रयत्न केला. आणि आपल्याला चमत्कार माहिती आहे, डोनाल्ड ट्रम्प हे अध्यक्ष झाले. एक बिझनेसमॅन, एक टायकून जो आत्ता आला आणि लगेच त्याने सत्ता काबीज केली. हे घडलं कशामुळे, तर त्यावेळेसच्या त्या AI टेक्नॉलॉजीमुळेच घडलेलं आहे. आणि मित्रांनो, अशाच पद्धतीने एखाद्या विशिष्ट समुदायाच्या प्रती नकारात्मक सूर ह्या सोशल मीडियाच्या माध्यमातून जो सातत्याने चालवला जातो, मग तो भारतात मुस्लिम समुदायासंदर्भात असेल किंवा भारतात विशिष्ट आरक्षण मागणाऱ्या समुदायासंदर्भात असेल, तसंच पाश्चिमात्य देशामध्ये किंवा आता इस्रायल आणि हमास यांच्या संदर्भात असेल, हे सगळं जे आहे ते आज होत आहे जिथे AIचा फारसा उपयोग नाहीये, पण उद्या जर सोशल मीडियामध्ये AIच्या माध्यमातून व्हिडिओ, AIच्या माध्यमातून डीप फेक, AIच्या माध्यमातून खोटे आवाज, खोटे व्हिडिओ जर हे सगळं सुरू झालं, याच्यावर नियंत्रण नसणार आहे, याच्यावर कुठलंही नियंत्रण नसणार आहे आणि त्यामुळे समाजामधली तेढ आणखी वाढत जाईल, ही सुद्धा भीती आहे. स्वायत्त वाहनं, मित्रांनो लक्षात घ्या, जेव्हा आपण ड्रायव्हिंग करत असतो तेव्हा अरे कुत्रं जरी पडून गेलं तरी आपण तिथे गाडीत प्रचंड जोराने ब्रेक दाबून आपण थांबवतो, पण AI तसं करेल का? AI रस्त्यावरून चालणाऱ्या व्यक्तीचा जीव वाचवण्याचा प्रयत्न करेल का तुम्ही बसलाय तुमचा जीव वाचवण्याचा प्रयत्न करेल? मला असं म्हणायचं नाहीये की तुमचा जीव महत्वाचा नाहीये, पण महत्वाचं काय आहे, जेव्हा आपण त्या ठिकाणी गाडी चालवत असतो तेव्हा आपली सतत विवेक बुद्धी आपल्याला सांगते की दोघांचाही जीव वाचवला पाहिजे, गाडी जाऊ दे खड्ड्यात, काही प्रॉब्लेम नाहीये. पण AI असं करेल का? तो गाडीचा जीव वाचवेल का आपला जीव वाचवेल का त्या पेडेस्ट्रियनचा जीव वाचवेल, माहित नाहीये. नैतिक दुविधा त्या ठिकाणी आहेतच. डीप फेक बद्दल आपण बोललोच आहे. अगदी यामुळे काय होणार आहे तर अनेक प्रकारच्या जे काही राजकीय व्यक्ती असतील, ज्या सामाजिक व्यक्ती असतील, ज्या काही बिझनेसमधले टायकून असतील, उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न ह्या डीप फेकच्या माध्यमातून होणार आहे आणि हे खूप मोठं आव्हान आपल्या समोर आहे. पाळत ठेवणं आणि गोपनीयता, प्रायव्हसी, हे सगळ्यात मोठा कन्सर्न आपल्याला इथे पाहायला मिळतो. चीन सारख्या देशामध्ये तर अनेक वर्षांपासून ते जे फेस स्कॅनर आहे त्यांचा वापर करून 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 त्यांनी कुठली व्यक्ती कुठे ऍक्टिव्ह आहे, कुठली व्यक्ती काय ऍक्टिव्हिटी करते, त्याच्या पाठीमागचा इतिहास काय करू शकेल ही. मित्रांनो, आज आपल्या पद्धत म्हणजे आपल्याला जेवढं आपल्याबद्दल माहित नाहीये तेवढं जास्त प्रमाणात हा डेटा त्या ठिकाणी अवेलेबल आहे की ज्याच्या आधारावरती सतत आपल्यावरती पाळत ठेवली जाते. ईडीच फक्त तुमच्या मागे असं नाहीये, तर AI तंत्रज्ञान हे सतत तुमच्या मागे आहे आणि ते बेमालूमपणे तुम्हाला पाहत असतं. तुमचा कॅमेरा हा सतत तुमच्याकडे पाहत असतो, तुम्ही काय करताय, कशा पद्धतीने वागताय हे सगळं त्यातून दिसत असतं. हे सुद्धा एक महत्वाचं तिथे बाब आहे. वित्तीय बाजारपेठेतलं AI, आज भारतीय बाजारपेठेमध्ये विचार केला तर स्टॉक मार्केटमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात छोटे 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 गुंतवणूकदार वाढत आहेत आणि यामुळेच भारतीय बाजारपेठ, वित्तीय बाजारपेठ, स्टॉक मार्केटचा जो रेट आहे, रेट ऑफ ग्रोथ रेट जो आहे तो सर्वाधिक आहे जगामध्ये. पण जर या AIच्या माध्यमातून जर सगळं काही मॅनिप्युलेशन सुरू झालं, मॅनिप्युलेशन इन the sense काय, कुठले स्टॉक कसे चालू शकतात हे जर AI ठरवायला लागलं तर ह्या सर्वसामान्य गुंतवणूकदारांनी जो गुंतवलेला पैसा आहे किंवा गुंतवतायत त्याचं काय, आणि ही सगळी मालमत्ता आहे ती पुन्हा एकदा काही मुठभरांच्या हातात जाऊन बसेल का? ज्यांना हे तंत्रज्ञान अवगत आहे त्यांच्या हातात, ज्यांना नाहीये तशा सर्वसामान्य गुंतवणूकदारांचं काय? मित्रांनो लक्षात घ्या, फार मोठे आर्थिक संकट त्या ठिकाणी हे येऊ शकतं. शस्त्रास्त्रीकृत AI, उद्याचं वॉरफेअर कम्प्लिटली चेंज झालेलं असेल. आज ड्रोन बघताय तुम्ही कशा पद्धतीने उडतायत, कशा पद्धतीने त्याचा वापर होतोय, इस्रायलने कशा पद्धतीने त्याचा उपयोग सुरू केलेला आहे हे तुम्हाला सगळं माहिती आहे. आणि ह्या पद्धतीने उद्याचं वॉरफेअर हे कम्प्लिटली चेंज झालेलं असेल. ज्या राष्ट्रांकडे AI ची ताकद असेल त्या राष्ट्रांनी मित्रांनो जगावरती नियंत्रण ठेवलेलं असेल. आज अमेरिकेची 7 आरमारं म्हणजेच समुद्रावरती पॅसिफिक असेल, अटलांटिक असेल, सर्वत्र 7 आरमारं त्या ठिकाणी आहेत आणि त्या माध्यमातून ते जगावर नियंत्रण ठेवतात. उद्या मात्र ह्या 7 आरमारांच्या माध्यमातून नव्हे तर उद्या मात्र AI च्या माध्यमातून जगावरती नियंत्रण ठेवण्याचा हा प्रयत्न होणार आहे. अनेक हॉलिवूड पिक्चर मधून तुम्ही स्काय नेट नावाची एक पद्धती असते बघा, ती पद्धती तुम्ही बघितली असेल, ती कदाचित अवतरू शकते. आणि जगाचं जे काही दादा कोण असेल ज्याच्या हातामध्ये AI असेल. आर्थिक सेवामध्ये पक्षपाती अल्गोरिदम, अगेन जर बँक एखाद्याला कर्ज देण्यासाठी अल्गोरिदमचा वापर करू लागली तर मित्रांनो भारतामध्ये ऑलरेडी फार मोठ्या प्रमाणात फिनान्शियल डिवाइड आहे. अनेक लोकांना कर्ज मिळतच नाहीये. का? कारण त्याची क्रेडिट नाहीये, त्याची हिस्ट्री नाहीये. शेतकऱ्यांच्या आत्महत्येपाठीमागचा महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे त्यांना कर्ज वेळेवरती उपलब्ध न होणं किंवा उपलब्धच न होणं. उद्या हा अल्गोरिदम जर काम करायला लागला तर डेफिनेटली याच्यामुळे अनेक लोक की ज्यांना खऱ्या अर्थाने गरज आहे हे सगळे ह्या वित्तीय समावेशनापासून दूर होतील आणि त्यांना परत एकदा दारिद्र्यामध्येच राहावं लागेल. हा सुद्धा एक फार मोठा भाग आपला इथे पाहता येतो. हेल्थ केअर डायग्नोस्टिक्स, मोस्टली जे AI काम करतं ते इंग्रजी माध्यमातल्या डेटावरती काम करतं. लक्षात घ्या, हा इंग्रजी माध्यमातला डेटा पाश्चिमात्य देशातून खूप मोठ्या प्रमाणात उपलब्ध झालाय किंवा काही प्रमाणात चीनमधून. त्यामुळे हा AI जो बोलतो ना तो सगळा तो त्या लोकांच्या बॉडी डायग्नोसिसनुसार बोलत असतो. हा भारतीय किंवा इतर आफ्रिकन किंवा इतर ज्या काही प्रादेशिक भाषा आहेत त्यातल्या लोकांच्या संदर्भात जर डायग्नोसिससाठी आपण याचा वापर सुरू केला, अडचण आहे. कारण ते काय करेल, त्या कॉकेशियन म्हणजेच काय युरोपियन लोकांच्या बॉडी स्ट्रक्चरनुसार ते तुम्हाला सांगते. आणि आज अनेक प्रकारचं फॅड सुरू झालंय, ते म्हणजे AI ला विचारा माझं वजन मी कसं कमी करू, AI ला विचारा मी माझ्या पद्धतीने बायसेप कसे बनवू. अरे पण ते जी उत्तर देत आहे ते सगळं त्या युरोपियन लोकांच्या स्ट्रक्चरनुसार देत आहे. आपली बॉडी, आपलं कॉम्पोजिशन, आपला आहार फार वेगळा आहे, ते आहे का त्याच्यामध्ये? हा बायसनेस त्या ठिकाणी दिसून येतो. हे सुद्धा लक्षात घेणं गरजेचं आहे. शेतकरी कल्याण, जसं आपण आत्ताच बोलत होतो तसं ज्या शेतकऱ्यांना AIचं तंत्रज्ञान अवेलेबल आहे, ज्या शेतकऱ्यांकडे पैसा आहे त्या शेतकऱ्यांकडे ड्रोन तशा प्रकारची टेक्नॉलॉजी तिथे उपलब्ध होईल, तेच मोठ्या प्रमाणात याचा उपयोग करतील. डिवाइड आणखी वाढत जाणार आहे. डिजिटल इंडियामध्ये गोपनीयतेची चिंता ही सदैवच राहिलेली आहे. मग ती आधारपासून सदैवच आपण त्या गोपनीयतेबद्दल बोलत आलेलो आहोत. AIच्या जमान्यामध्ये गोपनीयता खरंच टिकून राहील का? बरं, सर्वसामान्याला याचं काही पडलंय का गोपनीयतेचं? तर काही नाही. पण एक प्रशासकीय अधिकारी या नात्याने तुम्ही मात्र याचा विचार करणं नेहमीच गरजेचं आहे. शिक्षणामधली नैतिकता, AI मुळे शिक्षण हे खरंच त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात रेव्होल्युशनरी बदलणार आहे. पण ते बदलत जात असताना सुद्धा ऑलरेडी शिक्षणामध्ये जे अनेक बायसेस असतात, सर्वात मोठा बायस आहे मुलींप्रतीचा भेदभाव, हा खरंच AI मुळे बदलेल का? मोठा प्रश्न आहे, विचार करणं गरजेचं आहे. समाज कल्याण योजनामध्ये AI, जे समाज कल्याणाच्या योजना असतात, मग कुठल्याही प्रकारच्या असू दे, शेतकरी असू दे, बालकं असू दे, महिला असू दे किंवा अल्पसंख्याक असू दे, दिव्यांग असू दे, या सगळ्यांच्या या संदर्भामध्ये आपल्याला काही एथिकल कन्सर्न पाहायला मिळतात. जसं की फॉर एक्झाम्पल, जर आपण एखाद्या योजनेमध्ये एखादा लाभार्थी निवडत असू तर तो लाभार्थी नियमावरती बोट ठेवून निवडायचं म्हणलं की तुम्हाला एकही सापडणार नाही, बरोबर आहे. पण मग तिथे आपल्याला हवे कम्पॅशन, तिथे हवंय आपल्याला त्या प्रती संवेदनशीलता, ही खरंच AI कडे असणार आहे का? आणि म्हणून याचा कितपत उपयोग आपण त्यामध्ये करू शकू. मित्रांनो, अशाच प्रकारच्या विविध चिंता याच्यामध्ये जरी असल्या तरी AI ने खूप मोठ्या संधी सुद्धा निर्माण केलेल्या आहेत. पण आपल्या या आजच्या संदर्भात आपण बघितलं की नक्की कशा कशा प्रकारचे इश्यूज आहेत, याच्यावर तुम्ही नक्की विचार करा. पुढच्या काही सेशनमध्ये आपण याच्या उपायांचा सुद्धा विचार नक्की करणार आहोत. अधिक माहिती हवी असल्यास आम्हाला संपर्क साधा खालच्या टेलिफोन नंबरवरती किंवा आपलं ॲप डाउनलोड करा आणि आमच्यासोबत राहा. धन्यवाद.
The Officer Your Personal Mentor चॅनलच्या नवनवीन अपडेट्ससाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. Thank you.